18व्या लोकसभेसाठी निवडून आलेल्या सदस्यांच्या शपथविधी सोमवारपासून होत आहे. शपथग्रहण करतेवेळी अनेक खासदारांनी घोषणाबाजी केली. यावेळी काही वेळ गोंधळही पाहायला मिळाला. बिहारच्या पूर्णिया मतदारसंघातून अपक्ष म्हणून विजय होऊन खासदार झालेल्या पप्पू यादव यांनी मंगळवारी संसदेत शपथ घेतली. त्यांच्या शपथविधी सोहळ्यादरम्यान अशीच घटना घडली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी केलेल्या एका मागणीवर सभागृहातील काही सदस्यांनी आक्षेप घेतला. त्यानंतर पप्पू यादवही त्यांना भिडल्याचं पाहायला मिळालं. शपथ घेतल्यानंतर खासदार पप्पू यादव यांनी बिहारला विशेष राज्याचा दर्जा आणि इतर काही गोष्टींची मागणी केली. यावर सभागृहात बसलेल्या खासदारांनी यावर आक्षेप घेतला. यानंतर पप्पू यादव देखील संतप्त झालेले पाहायला मिळाले. वास्तविक पूर्णियाचे खासदार पप्पू यादव यांनी प्रणाम पूर्णिया, प्रणाम बिहार, सलाम बिहार, जोहर बिहारने शपथविधीची सुरुवात केली. यानंतर त्यांनी मैथिली भाषेत शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर पप्पू यादव यांनी बोलण्यास सुरुवात केली. रेनेट बिहारचे अनेक आभार, विशेष दर्जा, सीमांचल जिंदाबाद, मानवतावाद जिंदाबाद, भीम जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. शपथविधी दरम्यान बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी केल्यानंतर लगेचच इतर खासदारांनी त्यावर आक्षेप घेतला. खुद्द प्रोटेम स्पीकर भर्तृहरी महताब यांनीही त्यांना हे थांबवण्यासाठी वारंवार विनंती करताना पाहायला मिळालं. सभापतींच्या व्यासपीठाजवळ उभे राहून पप्पू यादव यांनी त्यांच्या विधानाला विरोध करणाऱ्या खासदारांसोबत ते भिडले. ते म्हणाले की, मी सहाव्यांदा खासदार झालो आहे, तुमच्यापेक्षा कमी नाही. तुम्ही मला शिकवणार का? तुम्ही कोणत्या तरी आशीर्वादावर जिंकला आहात. मी एकटाच लढलो. मी चौथ्यांदा अपक्ष म्हणून निवडून आलो आहे, त्यामुळे कृपया मला सांगू नका. पप्पू यादव यांच्या अशा वागण्याने सगळेच अवाक झाले. मात्र स्पीकरच्या विनंतीवरून ते पुन्हा पुस्तिकेवर स्वाक्षरी करण्यासाठी खाली आले आणि आपल्या जागेवर बसले.